चिमण्या गोष्टी. चंद्राचा विवाह. एकेकाळी पृथ्वीवर एका सुंदर राजकुमारीचा वास होता. तिचं नाव होतं रोहिणी. तिचं सौंदर्य इतकं अपूर्व होतं की तिच्या सौंदर्याची चर्चा स्वर्गातही पोहोचली. तिच्या हसण्यातून जणू चांदण्याचा झरा वाहत होता आणि तिच्या डोळ्यात चंद्राची शांतता होती. स्वर्गात राहणाऱ्या चांद चंद्रदेवाला रोहिणीचं वर्णन ऐकून तिची भेट घ्यावी असं वाटलं. तो पृथ्वीवर आला आणि पहिल्या नजरेतच तिच्या प्रेमात पडला. त्याने तिला विचारलं, रोहिणी, तू माझी पत्नी होशील का? रोहिणी थोडी लाजली, पण तिला चंद्रदेवाचं तेजस्वी रूप आवडलं. ती म्हणाली, मी वडिलांच्या संमतीशिवाय काहीच निर्णय घेऊ शकत नाही. चंद्रदेव लगेचच रोहिणीच्या राजदरबारात गेला आणि तिच्या वडिलांशी विवाहासाठी विनंती केली. राजाने विचारलं, तू माझ्या मुलीला खरोखरच आनंदी ठेवशील का? चंद्रदेवानं वचन दिलं, तुमची मुलगी माझ्या जीवनाचं सार असेल, तिच्या प्रत्येक स्वप्नाची पूर्तता करेन. राजाला ही गोष्ट मनापासून आवडली आणि मोठ्या थाटामाटात रोहिणीचा आणि चंद्राचा विवाह झाला. चंद्राचा दरबार. विवाहानंतर रोहिणी चंद्रदेवाच्या दरबारात पोहोचली. चंद्राच्या दरबारात इतर सत्तावीस नक्षत्रकन्या होत्या, ज्या त्याच्या पत्नी होत्या. पण रोहिणी इतकी सुंदर आणि मनमोहक होती की चंद्रदेव सतत तिच्यासोबतच वेळ घालवू लागला. हे पाहून इतर नक्षत्रकन्या अस्वस्थ झाल्या. त्यांनी एकत्र येऊन ब्रह्मदेवाकडे तक्रार केली. ब्रह्मदेवाने चंद्राला सांगितलं, तू सगळ्यांशी समान वागलंस तरच तुझं राज्य टिकेल. चंद्रदेवाने वचन दिलं की तो सगळ्यांशी समान वागेल, पण रोहिणीचं स्थान त्याच्या हृदयात खास होतं आणि ते कधीच बदलणार नव्हतं. या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळते की प्रेमामध्ये निष्ठा महत्त्वाची आहे, पण जबाबदाऱ्या पार पाडणंही तितकंच महत्त्वाचं आहे.